एखादा व्यक्ती कुठे दरोडा घालायचा झाला, कोणाला फसवायचं म्हणलं, कुठं लबाडी करायची, तर त्या ठिकाणी त्या जागेची रेकी करतो, त्या व्यक्तीची माहिती घेतो आणि मग त्या ठिकाणी त्याची फसवणूक करतो. पुणे महानगरपालिका ही एकच अशी संस्था आहे की इतरांना, त्याच्या कर्मचाऱ्यांना, त्याच्या कायमच्या आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना देखील पुणे महानगरपालिकेचं अंगण असं उघडं करून ठेवलेलं आहे. कुणी या महानगरपालिकेला लुटा, कुणी या महानगरपालिकेला फसवा. नमस्कार, मी अनिरुद्ध चव्हाण. महत्त्वाची बाब अशी आहे की पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील आरोग्य निरीक्षकांच्या बदल्यांच्या संदर्भामध्ये 30 जुलै 2025 रोजी म्हणजे परवा दिवशी शुक्रवारी या संदर्भातली बातमी प्रसारित करण्यात आलेली होती. पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे मागील 10 ते 12 ते 15 वर्षापासून आरोग्य निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आलेल्या नाहीत. या बदल्या नेमक्या का करण्यात आलेल्या नाहीत याबाबत मागील 6 महिन्यांपासून आपण पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासह प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाकडे आमचे तक्रार अर्ज गेलेले होते. या संदर्भातल्या बातम्या प्रसारित करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर 25 जुलै रोजी पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाने बदल्यांचा घाट घातला आणि 31 जुलै रोजी शुक्रवारी म्हणजे परवा दिवशी शुक्रवारी समुपदेशनाने बदल्यांचे निर्णय घेण्यात आले. सर्व आरोग्य निरीक्षकांना बोलावून घेण्यात येऊन त्या ठिकाणी त्यांच्या आवडीच्या आणि पसंती क्रमानुसार त्यांना क्षेत्रीय कार्यालय देण्यात आलेले आहेत. महत्त्वाची बाब अशी आहे की मागील 10 ते 12 वर्षापासून 15 वर्षापासून बदल्या होत नसताना देखील आता बदल्या करण्यात आल्या. शासनाच्या नियमानुसार समुपदेशनाने बदल्या करण्यात येत असल्या तर महत्त्वाची बाब अशी आहे की या बदल्या करत असताना देखील त्याच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली आहे की काय अशी आता शक्यता निर्माण झालेली आहे. आज शुक्रवार, आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी वास्तविक पाहता ती यादी प्रसारित होणं आवश्यक असताना देखील अद्यापर्यंत शुक्रवारी बदल्यांचे आदेश अंतिम करण्यात येऊन देखील आज ती यादी पुणे महानगरपालिकेने प्रसारित करण्यात आलेली नाही. तर ही यादी नेमकी प्रसारित का करण्यात आलेली नाही याबाबत पुणे महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन विभाग, सामान्य प्रशासन विभागासह अतिरिक्त आयुक्त कार्यालयाकडे आम्ही विचारणा केली असता याबाबत ही यादी कुणाकडे आहे नेमकं कुणालाच माहीत नाही. मग ही यादी नेमकी होल्ड का करून ठेवण्यात आलेली आहे? 30 जुलै रोजी नॅशनल फोरममध्ये बातमी प्रसारित करण्यात आलेली होती की खरं तर पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये, घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये हे बदल्यांची नौटंकी सुरू आहे. मागील 10 ते 12 ते 15 वर्षांपासून या ठिकाणी आरोग्य निरीक्षकांच्या बदल्या होत नाहीत. आरोग्य निरीक्षकांच्या बदल्या का होत नाहीत नेमकं? प्रत्येक जण आरोग्य निरीक्षक त्या त्या ठिकाणचा सुभेदार बनलेला आहे, त्या त्या ठिकाणचा मालक झालेला आहे. अशी आजची पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाची, घनकचरा व्यवस्थापन विभागाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. हॉटेल असू द्यात, मंगल कार्यालय असू द्यात किंवा नागरिकांचा घरगुती कचरा असू द्यात, प्रत्येकांमध्ये यांची दादागिरी सुरू आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सांगितलं जातं की दर दिवसाचा कचरा 2200 टन येतो, 2300 टन येतो. नेमका हा एवढा कचरा येतो तरी कसा? BWG अंतर्गत हा जर कचरा जर त्या ठिकाणी जिरवण्यात येत असला तर महत्त्वाची बाब अशी आहे की एवढा 2200-2300 टनापर्यंत कचरा नेमका पोहोचतो तरी कसा? तर या पाठीमागं आरोग्य निरीक्षकांचा आर्थिक व्यवहार दडला की काय अशी शक्यता आहे. परंतु 30 जुलै रोजी नॅशनल फोरममध्ये बातमी प्रसारित करण्यात आली, त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं ही खऱ्या अर्थाने ही बदल्यांची नौटंकी आहे आणि अतिरिक्त आयुक्त प्रामाणिकपणे या बदल्या करू इच्छित असले तरी पुणे महानगरपालिकेमधील आरोग्य निरीक्षक त्या बदल्या करतील की नाही याची शक्यता आजही मला ती वाटत नव्हती आणि त्या दिवशी देखील वाटत नव्हती. महत्त्वाची बाब अशी आहे की प्रत्येकजण त्या त्या ठिकाणचा मालक झालेला आहे. प्रत्येकाचे आमदार, खासदार, नगरसेवक, पक्षाचे, राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांची ओळख असल्या कारणामुळं ते स्वतःची त्या ठिकाणी बदली करू देणार नाहीत. आणि याच आमदार, खासदार, नगरसेवकांकडे जे कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहेत ते सर्वच्या सर्व झाडण कामासाठी व इतर स्वच्छताविषयक कामासाठी असताना देखील ते कर्मचारी आमदार, खासदार, नगरसेवकांच्या ऑफिसमध्ये जाऊन काम करीत असल्याच्या बातम्या यापूर्वी देखील प्रसारित झालेल्या आहेत. त्या कारणामुळे अतिरिक्त आयुक्त कितीही प्रामाणिकपणे आरोग्य विभागाच्या बदल्या करीत असल्या तर महत्त्वाची बाब आम्ही त्या दिवशी सांगितलेलं होतं की अतिरिक्त आयुक्तांना या मुळामुठेच्या संगमाचे तीर्थ पाजणार आहेतच. आणि आज सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सांगितलेलं आहे की खऱ्या अर्थाने त्यांनी मुळामुठेचं पाणी पाजण्याचं काम करण्यात आलंय. महत्त्वाची बाब आता पुणेकरांच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ इच्छितो की जे बदली पात्र कर्मचारी आहेत याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहेत. या हेराफेरीमध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की काही कर्मचारी 10 वर्ष 15 वर्ष राहिले असताना त्यांची फक्त नावापुरती बदली करण्यात आली, इतर क्षेत्रीय कार्यालयामध्ये गेले, त्यांची बदली झालेली आहे. मग त्या बदलीच्या ठिकाणी 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, 6 महिने, 1 महिना त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा ते पुन्हा त्या क्षेत्रीय कार्यालयात आले. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर समजा सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाकडील कुणाल मते, संदीप खिराडे हे 2013 2015 पासून आहेत, तर आशिष सुपणार हे 2015 पासून आहेत, कसबा विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालयाचे महांगरे हे 2012 पासून आहेत. परंतु ज्या बदल्यांच्या याद्यांमध्ये यांची तारीख दाखवली 2020, 2021, 2022 अशा तारखा दाखवण्यात आल्या, त्यामुळे हे बदलीच्या नियमामध्ये येत नाहीत. परंतु मागच्या 10 ते 15 वर्षापासून हेच या ठिकाणी कार्यरत आहेत. ही परिस्थिती 15च्या 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये आहे. या बदल्या नेमका का केल्या जात नाहीत? पुणे महानगरपालिकेमधील आरोग्य निरीक्षकांची बदल्यांचा आदेश हा नेमका होल्ड का करण्यात आलेला आहे? का याच्यामध्ये असं सांगितलं जातं या दरोडा घाला असं काही निश्चित आहे का यामध्ये, की या पैसे द्या आणि बदली घ्या यासाठी ही यादी होल्ड केलेली आहे का? नेमकी ही यादी होल्ड का केलेली आहे याचं खऱ्या अर्थाने उत्तर देऊ शकणार आहेत पुणे महानगरपालिकेचे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त संदीप कदम आणि या पुणे महानगरपालिकेच्या सहाय्यक महापालिका आयुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रज्ञा पोद्दार याच याच्यावर उत्तर देऊ शकणार आहेत. परंतु महत्त्वाची बाब अशी आहे की याच्यावर कुणीही उत्तर देत नाहीत, सर्व अळीमिळी गुपचिळी चाललेला आहे. ही बदल्या आदेश कुणी होल्ड करून ठेवलेला आहे? नमस्कार, मी अनिरुद्ध चव्हाण.